काय अजून कशात काही नाही त्यात बाईनी गुट्टी मारली भांडी पण मलाच घासावी लागली अरे बघ आता महाराज ही केव्हाही अवतरतील आणि भूक भूक करायला लागतील महाराजांनी बाहेर खाल्लं कसं नाही अग काय झालं माहितीये का ते कालच्या कॅसेट्स आहेत ना त्याला बघायच्या होत्या म्हणून आम्ही दोघ जण गेलो होतो एका ठिकाणी काय झालं कुठे गेला होता अग आम्ही एका स्टुडिओ मध्ये गेलो होतो बाई मग पाहिल्या कॅसेट्स छे ग त्याला अजून बराच वेळ लागेल मला तर ना त्या स्टुडिओवाल्याचंही काही धड वाटत नाहीये आणि मग त्या कॅसेट्स कुठे आहेत अगं त्याचं काय झालं माहितीये का आम्ही गेलो तो सिने शोधत शोध एक तर तो किती इतका वरती होता ना आम्हाला खरंच मी संपे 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 बाय एखादी गोष्ट सांगत असताना इतकी लांबण लावू नये ग थोडक्यात आटपाव मग आता परत कधी जाणार आहात तुम्ही त्या स्टुडिओमध्ये खरं तर उद्याच जायचंय पण मी आणि जयदिक मॅरेज काउन्सिलर मस्त मजेदार किचन कलाकार मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्स ओशन ट्रेडकॉम व शुभचिंतक बॉलिवूड कॅन्टीन प्रायोजित फॅमिली मॅटर्स मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर उद्या पुन्हा भेटू